पलूस तालुक्यातील भिलवडी शिक्षण संस्थेच्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बाहुला बाहुलीचा लग्न सोहळा विधिवतपणे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भातुकली हा लहान मुलांचा आवडीचा खेळ, हीच संकल्पना घेऊन दरवर्षी भिलवडी शिक्षण संस्थेच्या इंग्लिश मीडियम स्कूल भिलवडीमध्ये बाहुला बाहुलीचे लग्न लावले जाते. तीच परंपरा कायम ठेवत यावर्षी बुधवार दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी बाहुला बाहुलीचा लग्न सोहळा शाळेच्या आवारात मोठ्या थाटामाटात विधिवतपणे व मोठ्या उत्साहात पार पडले. या निमित्ताने या लग्न सोहळ्यासाठी शाळा एका मंगल कार्यालयासारखी सजवण्यात आली होती. या सजावटीसाठी सर्व मुलांचा प्रत्यक्ष सहभाग हे या लग्नाचे मुख्य आकर्षण होते. त्यामध्ये मुलांनी पताका चिटकवणे, बाहुला बाहुलीसाठी मुंडावळ्या बनवणे अशा उपक्रमांमध्ये आपले कलाकौशल्य दाखवले. लग्नादिवशी सर्वप्रथम बाहुला बाहुली व पाहुण्यांचे स्वागत पारंपरिक पद्धतीने औक्षण करून केले गेले. त्यानंतर लग्न समारंभामधल्या सर्व विधी यथासांग पार पडल्या. त्यामध्ये अक्षतारोपण, वऱ्हाडाची शाळेच्या आवारातून वरात काढण्यात आली. त्यानंतर मुलांनी जेवणाचा आस्वाद घेत उत्साहात व आनंदात बाहुला बाहुलीच्या लग्नाचा समारंभ पार पाडला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ स्मिता माने, सर्व शिक्षक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.